आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर E D T V Jalna या ऑनलाईन न्यूज पोर्टलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एक विशेष बातमी पाहणार आहोत. तिथे पंचमुखी गणपती, आपल्या आयुष्याचा लेखाजोखा लिहिणारे चित्रगुप्त, दोन पिंडी महादेव अशी इतरही अनेक काही वैशिष्ट्ये असलेली माहिती ज्या पुरातन मंदिरात आहे, अशी इतरही काही विशेष माहिती असलेल्या पुरातन भारतीय संस्कृतीची वारशाची वास्तूची, खरं तर या वास्तूची निर्मिती कधी झाली हे कुठेही उल्लेखित नाही, कुठेही नोंद नाही, परंतु या मंदिराचा जीर्णोद्धार केला तो पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी. आणि आता पुन्हा एकदा सुमारे अडीचशे ते तीनशे वर्षानंतर या वास्तूची दुरुस्ती करण्याची वेळ आली आहे. तेव्हा पुरातत्व खात्याने मदतीचा हात पुढे करून दोन कोटी रुपये खर्च करून या वास्तूची दुरुस्तीही सुरू केली आहे. ती वास्तू म्हणजे जालना जिल्ह्यातील तालुका असलेल्या अंबड येथील खंडोबा मंदिराची, ज्या खंडोबाच्या मल्हारीच्या घटस्थापनेला सुरुवात झाली आहे. त्या खंडोबारायाच्या चला तर पाहूयात या मंदिराची
काल सबनीस सरांनी मला पत्रिका टाकली.
हो,
वैशिष्ट्ये मंदिराचे विश्वस्त मल्हारराव सबनीस यांच्याकडून. येळकोट येळकोट जय मल्हार. चला अंबड येथील या पुरातन खंडोबा मंदिरामध्ये.
आपण जसं जालन्याला गेलो तर पंचमुखी महादेव आहे, पण पुत्र आहे का ते गणपती नाही.
हा हा.
मग इथं तसं त्यांची असं तिथे पुढे गेल्यानंतर आपल्या पंचमुखी महादेव पण भेटेल आणि पंचमुखी गणपती भेटेल. म्हणजे पिता पुत्र.
म्हणजे अं, पाच अं, मुख आहेत का इथं गणपतीला?
हा, पाच मुख आहे याला, पाच मुख आहे. हे बघ, हा ज्यावेळेस दिसतो ना, हा एक गणपती दिसतो इथं, इकडून पण दिसतो, तिकडून पण दिसतो आणि ह्या साईडला पण दिसतो आणि वरतून असा हा पाच मुखाचा गणपती आहे. तर पाच मुख गणपती आपल्याला कुठेही पाहायला भेटत नाही. या खंडोबाचं संरक्षण हे कालभैरवनाथ करतात. आम्ही तर संरक्षण करणारच, पण खरे संरक्षणार्थ ते आहे.
काल भैरवनाथ.
नाथांच्या घरी तीस वर्ष सेवा केली कोणी? पांडुरंगानं श्रीखंड रूपात केली. मग तिथे तीस तीस वर्ष त्यांनी सेवा काय केली? धुणे धुणे, पाणी भरणे, कावडीनं पाणी भरणे. तर तीच संकल्पना होळकरांनी केली. इथे ते दोन रांजणं ठेवले की होळकरांना वाटलं की एक दिवस येणार आणि श्रीखंड रूपात ही रांजण भरणार, म्हणून हा रांजण केलेला आहे. हा रांजण आहे नऊ सव्वा फूट सव्वा परस खोले खाली.
सव्वा परस्पर आणि लिकेज नाही, आजपासून लिकेज नाही. सध्या आम्ही नळाद्वारे किंवा टँकरद्वारे भरतो. आता ही दोन जर रांजण आम्ही जर उद्या भरले भरले तर आमचा उद्याचा जो उत्सव चालू होणार आहे तर सहा दिवस आम्हाला इथं पाणी पुरते.
हां, असंच रांजण दुसऱ्या बाजूला आहे.
तेच साईडला. हा, हे मूळ दैवत हे आमचे पूर्वज जे आहेत महिपतीराव सबनीस, ही प्रथम पुरुष आमचा हा आहे. आणि त्याच्यानंतर आजची जी सातवी पिढी आहे तर सातव्या पिढीबद्दल मी याचंच नाव खंडेराव पंडितराव सबनीस. या सातव्या पिढीचं मी मूळ अर्चक, विश्वस्त अध्यक्ष हे पद माझ्याकडे आहे, याचं दायित्व माझ्याकडे आहे. अशाप्रमाणे बाराशे ब्याऐंशी फसली जे उर्दू अभिलेखामध्ये जे लिहिले ते ब्याऐंशी बाराशे ब्याऐंशी फसलीमध्ये त्याचा उल्लेख आलेला आहे. फसलीचा जर उल्लेख जर पाहायचा असेल तर इसवी सन आणि फसलीमध्ये फक्त वीस वर्षाचा फरक आहे. बाराशे ब्याऐंशीला जे काही इसवी सन असेल तर आजच्या याच्यात वीस वर्षाचा फरक आहे. ती सातवी पिढी माझ्याकडे त्याचं वंशभाव पक्ष पण आहे, तो पण उर्दूमध्येच आहे. रामुनी पालीस आला, नलाच्याई संगे रहिवास केला, तधीपासुनी जेजुरी वसाया, नमस्कार साष्टांग मार्तंडराया, सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट. जय मल्हार.
नाही, मखर अहिल्याबाईंच्याच काळातलं आहे ना?
हा काळातला आहे, पण त्याच्या कारणामागचे कारण काय आहे की उजव्या सोंडीचा गणपतीचं धार्मिक आचरण आपलं अबाधित चांगलं राहत, कोणी त्याला शिव नाही असं असं त्यांचे जुन्या काळातले विधी होते, म्हणून ते ह्या मखरात त्याला ठेवले.
हां,
बाकी देव उघडे दिसतात पण हे मखर आचार वगैरे राहत म्हणून त्यांनी. आणि मग त्याच्या बाजूलाच गणपती हे मारुती ठेवले.
हे बिलकेश्वर कसं काय नाव?
हा बिलकेश्वर का? मग बिलकेश्वरचं आता जर आपण जर कुठे जरी गेलो तर रामेश्वर, केदारेश्वर असे नाव ऐकले महादेवाचे, पण महादेवाचं नाव बिलकेश्वर हा का आहे? तर प्राचीन काळी या पूर्ण एरियामध्ये बेलांची झाडं होती, मग बेलाच्या झाडाखालचा हा बिलकेश्वर. बिलकेश्वर हा आजचा नाहीये,
म्हणजे मंदिरापासूनच असेल ना?
हा जुनाच. लेखाजोखा कोण लिहिणार? आपण आपला लेखाजोखा म्हणजे नेमकं काय? तर आपला लेखाजोखा म्हणजे पाप आणि पुण्य. मग आपण पाप किती करतो आणि पुण्य किती करतो हे आपल्याला माहित नाही, पण त्याचा लेखाजोखा हे चित्रगुप्ताकडे जातो. तर हे चित्रगुप्त आहेत, हातात फाउंटन पेन आहे आणि दौत आहे. असे चित्रगुप्त कुठेच पाहायला भेटले ते फक्त ह्याच मंदिरात. राजा चित्रगुप्ताकडे आपली पूर्ण माहिती येते, तर तेही चित्रगुप्त इथं आहे. फरक आहे त्या देवीमध्ये ह्या देवीत काय फरक आहे? हिला महालक्ष्मी मंदिर आहे. मग महालक्ष्मी ही एकटी नाही आहे, तिच्या बाजूला महालक्ष्मीचा पती कोण? विष्णू. विष्णूसह महा हा महालक्ष्मी तुला आहे. हा सोड तिथे.
ही गजशक्ती दाखवलेली आहे. आता गजशक्ती म्हणजे नेमकं काय की देवीचं वाहन व्याल आहे. या व्यालाने काय केले, चार पायात चार गज दाबले, तोंडात गज दाबला आणि नंतर इकडे शेपटीमध्ये सुद्धा गज दाबला. ह्या शेपटीमध्ये सुद्धा गज दाबलाय. म्हणजे सहा गज इतकी शक्ती याला याच्यात दाबायची ह्या वाहनात, त्याच्या काही पटीने त्या महालक्ष्मीमध्ये आहे. हा दाखवायचा त्यांनी प्रयत्न केला आहे.
म्हणजे इथं काय परत ते उत्खननात काही रांजण वगैरे निघाले का मग?
हे उत्खननात हे दोन रांजणे सापडले. इथपर्यंत पूर्ण असं ढिगार मातीचा जी भिंती पडल्या त्या जुने पडझड झाली, त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. पण जतनच्या सल्ल्यामध्ये आम्हाला भेटलं आणि हे उत्खनन केलं आणि चांगले रांजण भेटले, दगडी रांजण. त्या जे बाहेर आपण पाहिले फक्त याची पाणी क्षमता कमी आहे, त्याची जास्त आहे, एवढंच फरक आहे. हा एक रांजण सापडा, हा एक रांजण. पाकशाळा म्हणजे स्वयंपाकघर. ह्या मंदिराचं जे काही उत्सव होतं त्याचं ही पाकशाळा आहे. ही पाकशाळेसाठी पाणी, स्वयंपाकासाठी पाणी भरणे आणि इथे स्वयंपाक करणे ही त्याची व्यवस्था त्या काळात होती. मग त्या उत्खननामध्ये आम्ही त्यांना सांगितले आणि त्यांनी हा आम्हाला पूर्ण दगडी बांधकाम करून दिले या दोन कोटीमध्ये.
आता इकडं काय आहे?
एक एक जर ही भिंत जर पाहिजे तर सव्वा एक मीटरची भिंत आहे, म्हणजे सव्वा तीन फुटाची भिंत आहे पूर्ण.
नाही, आता हे बाजूला लादणी काय दिसते इकडे,
आणि आणि हा त्यांनी पुन्हा चुन्यामध्येच सगळं काम केले. सिमेंट एक एक थोडंसं आता इतकं सुद्धा चुना वापर, हे सिमेंट वापरलं नाही, पूर्ण चुना, गूळ, रिठ्ठा, उडदाची डाळ हे सगळं मिक्सिंग करून हे सगळे शिखरं त्यांनी जीर्णोद्धारामध्ये नवीन केले. हा शिखर सुद्धा जीर्णोद्धारात केला. पहिले जुने होते असेच, पण त्याला पूर्ण काढून नवीन रिपीट जशाल तसे. त्यांचं म्हणणं असं की हे जर आपण जीर्णोद्धार आता केला तर पुन्हा तीनशे वर्ष टिकत, असं त्यांनी आम्हाला सांगितलं.
जे अजून जीर्णोद्धार चालूच आहे.
चालूच काम चालू आहे, दीड वर्षापासून काम चालू आहे जीर्णोद्धार, पुनर्जीर्णोद्धार दीड वर्षापासून काम चालू आहे. लादणी म्हणजे याला तळघर म्हणतो आपण. हा तळघर जुनाच होता पण तो पडझडीमध्ये झाकला गेला.
हो,
मग आम्ही ह्या जीर्णोद्धारामध्ये त्याला करून त्याला पायऱ्या केल्या आणि हा पूर्ण जे हे जे हा तळघर कशासाठी की इथल्या स्वयंपाकघराचं कोठारघर म्हणून इथे सामान ठेवायचं, सगळं सामान ठेवायचं आणि इथे स्वयंपाक करायचा, अशी जुनी पद्धत होती. तयार करा. हा दक्षिणद्वार आम्ही इथे तयार केला नवीन. अवतार घेतला, तो शंकराचा अवतार आहे. मग अवतार घेतल्यानंतर त्यांनी मल्हारीनं कोणाबरोबर युद्ध केलं, मनी आणि मल्ल ह्या राक्षसाबरोबर युद्ध केले. मग ते युद्ध केल्यानंतर ते विजयी झाले आणि त्यांचा विनाश केला त्या राक्षसांचा. आणि नंतर ते लिंगरूपात प्रगट झाली. म्हणून पुढे गेल्यानंतर दोन पिंडीचाच महादेव भेटेल, एक पिंडीचा नाही. आपण बाहेर ठिकाणी एक पिंडीचाच महादेव पाहतो, पण इथल्या मंदिरामध्ये वैशिष्ट्य असं की जिथे जिथे खंडोबा स्थान आहे, मल्हारीचे जिथं कोणी ते मंदिर जातात, कुठेही जा, तिथे त्याच्यासमोर दोन पिंडीचाच महादेव भेटेल. की ते कृतयुगामधून नंतर विजयी झाल्यानंतर ते ह्याच्या ह्याच्यामध्ये रूपांतर झालं त्यांचं. त्याला दीपमाळ म्हणलेली.
हो.
मग दीपमाळ नेमकं काय की इथे दिवे लावावं लागतात, याच्यावरती दिवे. पण दीपमाळीचं वैशिष्ट्य एक आहे की दीपमाळ आपण याला कशी, ही हत्तीचं सोंड आहे याला, हे हत्तीचं सोंड आहे, हा इथे दोन सुळे आहेत, इथे डोळा आहे, असं पाहायला भेटत नाही.
हो. हम्म, हम्म.
ही दीपमाळ म्हणजे जुन्या परत जुन्या काळातली.
काय सांगाल या पुरातत्व खंडोबा मंदिराबद्दल? कधीचं आहे, कसं आहे, काय इतिहास आहे?
येळकोट येळकोट जय मल्हार. हे खंडोबा व बिलकेश्वर मंदिर अंबड येथे आहे, प्राचीन आहे. त्याचा कालावधी आपण सांगू शकत नाही, पण आपण प्रथम अहिल्याबाई होळकरांना नमन करणार, कारण हा जो जीर्णोद्धार आपला जी आज जी वास्तू दिसती त्याचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी केला, त्या त्यामुळे त्यांना पुनश्च आपण अभिवादन करू. कारण हे पुरातन मंदिर या सबनीस घराण्याकडे याची सेवा आलेली आहे आणि या सबनीस घराण्याकडे सेवा आल्यावर यामध्ये प्रथम आपण गणपती आहे. कोणत्याही कार्यामध्ये आपण गणपतीचं स्तवन करतो तर प्रथम आपण पंचमुखी गणपतीमध्ये स्तवन करणार आहे. याचं वैशिष्ट्य असं की या मंदिरामध्ये पंचमुखी गणपती पुत्र आणि पिता पंचमुखी महादेव असा या मंदिरात आहे. त्यामध्ये उजव्या सोंडीचा पण गणपती आहे. मुख्य दैवत जर असेल ह्या मंदिराचं तर खंडोबा आणि म्हाळसा याचं हे मंदिर आहे. या मंदिराच्या खंडोबा म्हाळसासमोर दोन पिंडीचाच महादेव आहे. आपण जर बऱ्याच ठिकाणी पाहिलं तर एक पिंडीचा महादेव, मग इथे दोन पिंडीचा का? की कृतयुगात मल्हारीनं अवतार घेतला आणि त्यामुळं अवतार कार्य संपल्यानंतर लिंगरूपात प्रकट झाले, म्हणून दोन पिंडीचा महादेव. कोणत्याही खंडोबाच्या मंदिरात कुठेही गेले तरी दोन पिंडीचाच महादेव भेटणार. त्यानंतर पुढे गेलं तर आपण बिलकेश्वर आहे. बिलकेश्वराचं काय आहे की बिलकेश्वराचं एकच आहे की आपत्कालीन मृत्यू जो आहे तो हा टाळतोय, भवभय हरण करणारा हा बिलकेश्वर आहे. याची ही ख्याती सह्याद्री खंडात त्याचा उल्लेख आहे. त्यानंतर पुढच्या जर भागात जर गेलो तर देवी आहे. तर देवी ही एकटी देवी नसून पतीसह देवी इथं आली, महालक्ष्मीसह विष्णू इथं आली. मग तिनं इथं आल्यानंतर तिची शक्ती दाखवली. ती शक्ती म्हणजे नेमकी काय की गजशक्ती. गज म्हणजे हत्ती, एका हत्तीचं बळ भरपूर असतं, तर त्यामुळे तिच्या त्या वाहन रूपामध्ये ती गजशक्ती दाखवली. त्या वाहनानं काय केलं की चार पायामध्ये चार गज दाबले, तोंडात गज दाबला आणि शेपटीत गज दाबला. अशी गजशक्ती ह्या वाहन रूपात असेल त्याच्या कैक पटीने त्या महालक्ष्मीमध्ये आहे. त्यानंतर इथं जर पाहिलं तर ही दीपमाळ आपल्याला दिसती. पुढे नगारखाना आहे आणि उत्खनन आपण आता सध्या नवीनच जीर्णोद्धार करत आहे. त्यामध्ये सल्ला मी या पुरातन विभागाला विचारला, पण त्यांनी मला दोन कोटीचा निधी ह्या वर्षी दिला आणि जे जीर्णोद्धार पुनर्जीर्णोद्धार हा आपल्या ह्या मंदिरात चालू आहे. पुनर्जीर्णोद्धारामध्ये त्यांनी बरंच उत्खनन केलं. पाकशाळा एक नवीन तयार केली, दोन पुन्हा ग्रांजन सापडलेत, एक तळघर आहे. अशा प्रकारचं तळघर आपल्याला ह्या मंदिरात सापडलं आणि याची सेवा ही सबनीस घराण्याकडं सातव्या पिढीपासून आहे. या मंदिराचा पुजारी, अर्चक, अध्यक्ष म्हणून माझं नावच खंडेराव पंडितराव सबनीस आहे आणि ही परंपरा ही वंश परंपरा आहे. आता उद्याचा जो कार्यक्रम आहे मार्गशीर्ष प्रतिपदेपासून षडरात्र उत्सव, जसा नव न देवीचा नवरात्र तसा खंडोबाचा षडरात्र उत्सव हा उद्यापासून चालू होत आहे. त्यामध्ये आम्ही सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक असे बरेच कार्यक्रम घेतो, भजन घेतो आणि हा प्रवचन वगैरे असे भरपूर प्रमाणात आम्ही कार्यक्रम घेतो. आणि भक्तांना जर आपल्या आकर्षित करायचं असेल तर नवीन एक आमचा पंधरा वीस वर्षापासून एक कार्यक्रम झाला, तो नागदीप महोत्सव म्हणून आम्ही इथे साजरा करतो. नागदीप महोत्सव, नागदिवे येतात येत्या दिवाळीमध्ये, आता या नागदीपमध्ये, म्हणून नागदिव्यामध्ये आम्ही इथं पूर्ण एक हजार पंक्ती लावतो तेल दिव्यामध्ये आणि पूर्ण मंदिरात त्या तेल दिव्याच्या पंक्त्या लावून पूर्ण लाईटिंग बंद करून त्याचा आम्ही हा भक्तांना आनंद घेतो आणि ही परंपरा आम्ही चालू ठेवली. इथून पुढे आम्ही अशीच चालू ठेवणार. येळकोट येळकोट जय मल्हार.
मी दिलीप पोहनेरकर, Edtv news, Jalna.